नमस्कार, आपण आहोत आता कोळवेरे गावात. या ठिकाणी कामगारांचा मेळावा आहे. मला 500च्या दरम्यान कामगार या ठिकाणी दिसत आहेत. हे सर्व कामगार किर्लोस्कर फेरस या कंपनीमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करतात आणि या सर्व कामगारांना कंपनीने कामावरून कमी केलेलं आहे. जे कोण कॉन्ट्रॅक्टर त्या कंपनीत काम करतात ते स्वतःचे मालक झालेले आहेत आणि या ठिकाणी आता कामगारांचा मेळावा झालेला आहे. आपल्याबरोबर आहेत राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष सुनील शिंदे. आपण त्यांच्याशी आता या कामगारांच्या प्रश्नाविषयी बोलणार आहोत. काय सांगाल, कामगारांचा प्रश्न गंभीर आहे. हे सर्व भूमिपुत्र आहेत आणि या भूमिपुत्रांनाच न्याय मिळत नाही. काय सांगाल तुम्ही?
आपल्या या पंचक्रोशीतील सर्व कुटुंबियांनी, अनेक कुटुंबांनी या MIDC होत असताना जागा दिलेली आहे आणि अशा जागा दिलेल्या कामगारांना कामावरून कमी करणं ही अतिशय चुकीची बाब आहे. वास्तविक पाहता सरकारचा GR आहे की स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे नोकरीमध्ये आणि तात्पुरत्या नोकरीत नाही तर कायम नोकरीसाठी त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. पण तसं न होता इथले सगळे कामगार कायम स्वरूपाचं काम असतानाही कंत्राटावर त्यांना लावलं, हे बेकायदेशीर कृती कंपनीची आहे. त्याचबरोबर स्थानिकांना रोजगार देत असताना त्यांना कायम रोजगार कसे देता येईल हे पाहिलं पाहिजे. परंतु केवळ कामगारांनी संघटना केली, युनियन केली आणि म्हणूनच त्यांना लगेच कामावरून काढून टाकणं, त्यांच्या बदल्या करणं अशा प्रकारचं काम या कंपनीकडनं चालू आहे. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. कंत्राटी कामगार कायद्याचं पूर्णपणे पालन या ठिकाणी केलं जात नाही आणि कामगारांचं अतोनात शोषण या कंपनीमध्ये त्या ठिकाणी चालू आहे. सन्मानाची वागणूक देखील या कामगारांना मिळत नाही आणि अशामुळं हे कामगार नाराज आहेत आणि त्याच आज आंदोलनामध्ये, त्याचं आंदोलनामध्ये म्हणण्यापेक्षा मेळावा आज इथं झाला, त्याच्यामध्ये सर्व कामगारांनी रोष हा आपल्याकडे व्यक्त केलेला आहे.
आता या ज्या कंपनीमध्ये हे जे कामगार आहेत तर हे कंत्राटी पद्धतीने आहेत. मग जे हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते स्थानिक भूमिपुत्र आहेत की असे बाहेरून आलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत?
यामध्ये काही इथले पण कॉन्ट्रॅक्टर आहेत, काही बाहेरचे पण आहेत. पण सर्वप्रथम प्रश्न असा आहे, कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे असले, आतले असले, इथले तरी कामगार कायद्याचं पालन करणं हे गरजेचं आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲबोलिशन ॲक्ट 1970 आणि रूल 71मध्ये ज्या काही बाबी मेन्शन केलेल्या आहेत की त्याला वेळेवर पगार मिळाला पाहिजे, पगार स्लिप मिळाली पाहिजे, 21 रजा मिळाल्या पाहिजेत, बोनस मिळाला पाहिजे, राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्यांचा डबल पगार आणि एक सुट्टी मिळाली पाहिजे, हे कुठल्याच बाबी इथं होताना दिसत नाहीत. किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे कंत्राटी कामगार हे कायम स्वरूपाच्या कामामध्ये लावता येत नाहीत. या कंपनीमध्ये मात्र कायम काम जे चालतं त्या ठिकाणी कंत्राटी कामगार लावलेत, हे कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टच्या सेक्शन 25B प्रमाणे चुकीची गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं चुकीचं काम चाललेलं निदर्शनास येऊ नये, त्यांच्या चुका झाकल्या जाव्यात. काही कंत्राटदार मालक आणि त्याच्यामधले जे व्यवस्थापनाचे प्रतिनिधी आहेत हे संगनमत करून काहीतरी काळाबाजार देखील त्या ठिकाणी चालू आहे, हे सगळं उघड पडू नये अशा म्हणून हे कामगारांच्या युनियनला कामगारांना त्रास देण्याचं त्या ठिकाणी काम करतात. आमची विनंती आहे व्यवस्थापनाला की किर्लोस्कर हे नाव देशाच्या स्वातंत्र्यापासून या ठिकाणी देशाच्या उन्नतीमध्ये जोडलं गेलेलं आहे. या नावाला काळीमा फासण्याचं काम इथलं प्रशासन जे करतंय त्यांनी करू नये. चर्चेला यावं, चर्चेत बसावं, चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याप्रमाणे पुढे आपण जाऊ. आम्हाला कुठले आंदोलन करायचं नाही किंवा रस्त्यावर उतरून कुठली लढाई करायची नाही. तुम्ही चर्चेला या, तुम्ही चर्चेला देखील येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या कंपनीमध्ये कामगार उपायुक्त कार्यालयातून इन्स्पेक्शन देखील झाले. काल त्याची तारीख त्या ठिकाणी होती. काही कंत्राटदार तिथे आले होते. त्या कंत्राटदारांना तिथल्या त्या कंत्राटदारांनी मान्य केलं की आमच्याकडनं काही चुका त्या ठिकाणी होतात, इथून पुढच्या काळात आम्ही दुरुस्त करू. पण त्या कंपनीच्या त्या मिटिंगला, बैठकीला कंपनीच्या व्यवस्थापनाने मुद्दामहून आले नाही, जाणीवपूर्वक तिकडे दुर्लक्ष केलं. ही बाब अत्यंत गंभीर आहे. ज्यांना कायद्याचं पालनच करायचं नाही, कामगारांचं शोषणच करायचे, अशा प्रकारची वृत्ती इथल्या व्यवस्थापनाची चुकीची आहे. आणि म्हणून मला किर्लोस्करांना विनंती करायची आहे, जे कुणी यामध्ये डायरेक्टर आहेत आणि जे सगळं काम पाहतात त्यांनी चर्चेला यावं, पुढे चर्चा करावी, हा प्रश्न सोडवा. अतिशय छोटा प्रश्न आहे. आणखीन गोष्ट मोठी आहे, किर्लोस्कर फेरसने मागच्या तिमाहीमध्ये 83.26% एवढा प्रॉफिट कमावला आहे. त्याचबरोबर 263 आकडा मागे पुढे होईल एवढा प्रॉफिट, कोटी रुपयांचा प्रॉफिट हा मागच्या वर्षभरामध्ये झाला आहे. कामगारांची मागणी काय होतो, फक्त कायद्याचं पालन करा, याविषयी वेगळी कुठली मागणी नाही. आणि चर्चेला सुरुवात तर करा, बोला पुढे. जर आम्ही काही चुकीच्या मागण्या केल्या मग चर्चा करू नका, आमचं काही म्हणणं नाही. परंतु कायदेशीर मागणी मांडत असताना, संघटित होत असताना चर्चाच करायची नाही, ही असंवैधानिक भूमिका जी व्यवस्थापन जी आहे ती चुकीची आहे.
नाही, भूमिपुत्रांना या ठिकाणी कायमस्वरूपी काम मिळालं पाहिजे ना. असं काय नाही की कंत्राटी पद्धतीमध्येच भूमिपुत्रांनी काम करावं. काय म्हणजे कायमस्वरूपी काम मिळालं पाहिजे.
अतिशय चांगलं आहे की सरकारने GR काढलाय की 80% भूमिपुत्रांना इथं न्याय मिळायला पाहिजे. म्हणजे आम्ही जमिनी द्यायच्या, आमचं खातं शेतही तुम्हाला द्यायचं आणि आम्ही रस्त्यावर उघड्यावर पडायचं, ही कुठली नीती आहे? आणि इथं आम्ही काम करत असताना बिहारी किंवा दुसऱ्या कुठल्या प्रांतातले लोक इथं आणायचे का, तर ते कमी पगारावर इथं काम करतात, म्हणजे आमचं शोषण करायचं. कामगारांचं शोषण करूनच तुम्हाला फायदे कमवायचे असतील तर आम्ही आमच्या जमिनी तुम्हाला दिल्या कशाला, आम्ही आमच्या जागा तुम्हाला दिल्या कशाला? इथल्या भूमिपुत्रांना तुम्ही कामावर घेतलंच पाहिजे. आणि कंपनीची परिस्थिती चांगली असेल आहेच तर कायम देखील केलं पाहिजे. ज्या ठिकाणी कंपनीची परिस्थिती बरी नसेल आम्ही सहकार्य करायला तयार आहोत, पण भूमिपुत्रांना न्याय हा मिळालाच पाहिजे, ही देखील आपली त्या ठिकाणी संघटनेची भूमिका आहे.
आपल्याबरोबर होते आता राष्ट्रीय मजदूर संघात सुनील शिंदे. या ठिकाणी या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आहे आणि इथलं पाणी जे आहे ते पाणी पिण्यालायक सुद्धा राहिलेलं नाही, अशा अनेक तक्रारी या भागातून आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.